आमच्या खूप भावना दुखावल्या त्यामुळं. आमचं एकच म्हणणं आहे की याच्यात राजकारण कोणी आणू नका. अ, छत्रपती शिवरायांचा वापर तुम्ही राजकारणासाठी नाही करायचा. शेवटी हे जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, या रयतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अठरा पगड जातीच्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यात राजकारण करू नका. तुम्हाला खूप जागा आहेत राजकारण करायला, मग तो कोणताही पक्ष असू द्या, तो महाविकास आघाडी असू द्या किंवा ती महायुती असू द्या, तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी आहे ना त्याला कायमच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे बघा, महापुरुष कुठलेही असू द्या, अशा जर घटना घडल्या तर तो माणूस सुटायला का कामा नाही, तो सुटलाच नाही पाहिजे. चार दिवस आत टाकला, पाचव्या दिवशी बाहेर आला, हे आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही राजकारण सगळ्या राजकीय पक्षांना बंद करा, नसता मग जनतेला तुमच्या विरोधात उठावं लागणार आहे. नाही, हे जे टेंडर घेणारे लोक असतात किंवा हे कोण काम करणारे असतात ना, हे इतके हरामखोर लोक आहेत, यांना फक्त कशात काय खावं हे सुद्धा कळत नाही. महापुरुषांचे कामं कळत नाहीत, मंदिरांचे कळत नाहीत, यांना कशाचेच कळत नाहीत. फक्त खायला काय मिळतंय ना एवढं त्यांना पाहिजे. म्हणून हे लोकं कायमच्या मध्ये पाहिजेत. आणि यांनी जर राजकारण बंद नाही केलं या दोघांनी एकमेकावर पडायचं, तर आम्हाला तो मुद्दा हातात घ्यावा लागणार आहे जनतेला.